सोलापूर शहरातील रस्त्यांवर फिरणारी मोकाट जनावरे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी मोठा धोका ठरत असून विशेषतः वयोवृद्ध, गरोदर माता, लहान मुले व दिव्यांग व्यक्तींना याचा त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यावर मोकाट फिरणाऱ्या जनावरांमुळे अपघात होण्याची शक्यता लक्षात घेऊन सोलापूर महानगरपालिका आयुक्त व शहर आपत्ती व्यवस्थापन समितीचे प्रमुख डॉक्टर सचिन ओंबासे यांनी 26 एप्रिल 2025 रोजी आपत्ती व्यवस्थापन कायद्यानुसार आदेश पारित केले होते. सदर आदेशानुसार महानगरपालिकेच्या कोंडवाडा विभागामार्फत अशा मोकाट जनावरांना पकडून त्यांना महानगरपालिका परिसरातील अधिकृत गोशाळांमध्ये कायमस्वरूपी ठेवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या आदेशाच्या अंमलबजावणीसाठी यापूर्वी दिनांक 11 जुलै 2025 रोजी सोलापूर महानगरपालिकेमध्ये संबंधित विभागांची संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली होती. तदनंतर 8 सप्टेंबर रोजी दुसरी बैठक घेण्यात आली. या बैठकीस विविध समाजांचे प्रतिनिधी, पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी, स्थानिक पत्रकार सहभागी होते. या बैठकीत जनावरांच्या बंदोबस्तासाठी आवश्यक त्या कायद्यांची माहिती, अंमलबजावणी प्रक्रिया आणि सर्व संबंधितांनी सहकार्य कसे करावे याबाबत सविस्तर चर्चा झाली. मोकाट जनावरे रस्त्यावर आढळल्यास त्यांना लगेच पकडून गोशाळेमध्ये हलवण्यात येणार असून जनावरे मुद्दाम सोडणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई केली जाईल, असे स्पष्ट करण्यात आले. या बैठकीस तपन डंके, नियंत्रण अधिकारी 1, शिवाजी राऊत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, जेल रोड पोलीस ठाणे, सतीश दावणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, फौजा चावडी पोलीस स्टेशन, किरण बनसोडे, वरिष्ठ पत्रकार, दैनिक तरुण भारत, विजयकुमार पिसे, वरिष्ठ संपादक सहमंत्री, विश्व हिंदू परिषद, राहुल पावले, देविदास मेटकरी, मनोज सोलसे, लखन अंजिखाने, संतोष गायकवाड, श्रीकांत देडे, शुभा शहापूरकर, तोडकर, महादेव शेरखाने यांची उपस्थिती होती. शहरातील मोकाट जनावरे रस्त्यावर सोडू नयेत आणि सार्वजनिक सुरक्षिततेच्या दृष्टीने महानगरपालिकेस सहकार्य करावे, तसेच प्रत्येक गोवंश यांना इयर टॅगिंग करावे, असे आवाहन डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केले. कारवाईचे नियम: पहिल्यांदा मोकाट आढळल्यास मोठे जनावर 10,000 रुपये दंड, लहान जनावर 5,000 रुपये दंड. दुसऱ्यांदा मोकाट आढळल्यास मोठे जनावर 20,000 रुपये दंड, लहान जनावर 10,000 रुपये दंड. पुन्हा मोकाट आढळल्यास जनावर कायमस्वरूपी जप्त करून गोशाळेत ठेवण्यात येईल. इयर टॅगिंग नसलेली जनावरे: अशी जनावरे थेट कायमस्वरूपी जप्त करून गोशाळेत ठेवण्यात येतील. यासाठी कोणताही दंड आकारला जाणार नाही. जनावरे सोडवून घेण्याची प्रक्रिया: जप्त झालेली इयर टॅगिंग असलेली जनावरे सोडवून घेण्यासाठी मालकाने दंड भरल्याची पावती 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवरील स्वयंघोषणापत्रासह सादर करावी लागेल. ही प्रक्रिया 10 दिवसांच्या आत पूर्ण केल्यासच जनावरे परत मिळतील.